नमस्कार, Apurvaaiमध्ये मी अपूर्वा तुमचं मनापासून स्वागत करते आणि आज मी काही मराठी उखाणे सादर करणार आहे. हे उखाणे नेहमीप्रमाणेच नवीन आहेत. त्याचबरोबर जर तुम्हाला इतर कोणत्या विधीचे उखाणे हवे असतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही ती नक्की बघा. चला तर उखाणे ऐकूया. मोरपंखी पिसाऱ्यातून राणीने दिली गोड साद, मोरपंखी पिसाऱ्यातून राणीने दिली गोड साद, तिला पाहता चंद्र गेला लाजून ढगाआड. सोफ्यावर ठेवली मऊ मऊ उशी, सोफ्यावर ठेवली मऊ मऊ उशी, रावांचं नाव घेताना होते मला खुशी, रावांचं नाव घेताना होते मला खुशी. झुणका भाकरीच्या जोडीला कांदा आणि मिरची, झुणका भाकरीच्या जोडीला कांदा आणि मिरची, मी तिचा परशा आणि ती माझी आर्ची. मनाचा ठाव घेणारा गुलाब तर धुंद सुगंध देतो केवडा, मनाचा ठाव घेणारा गुलाब तर धुंद सुगंध देतो केवडा, राणीसाठी आणीन रोज गुलाबजामुन आणि पेढा. सुपारी फुटली धूमधडाक्यात लग्न झाले, सुपारी फुटली धूमधडाक्यात लग्न झाले, रावांच्या रूपात स्वप्न चालून आले, रावांच्या रूपात स्वप्न चालून आले. पहाटेचं स्वप्न असतं सोनचाफ्याच्या कळ्यांचं, तेजोमय सनई चौघड्यांचं. पहाटेचं स्वप्न असतं सोनचाफ्याच्या कळ्यांचं, तेजोमय सनई चौघड्यांचं, राणी आहे लाखात एक, काय घेऊन बसलात उखाण्याचं. स्वर्गाला इंग्रजीत म्हणतात हेवन, स्वर्गाला इंग्रजीत म्हणतात हेवन, रावांमुळे सुंदर माझे जीवन, रावांमुळे सुंदर माझे जीवन. रायगडावर मावळे देतात अहोरात्र पहारा, रायगडावर मावळे देतात अहोरात्र पहारा, रावांना पाहताच खुलतो माझा चेहरा, रावांना पाहताच खुलतो माझा चेहरा. प्रेमाचं चांदणं टिपूर अंगणात शिंपडून चंद्र गेला, प्रेमाचं चांदणं टिपूर अंगणात शिंपडून चंद्र गेला, गाली चढली लाजेची चांदणी, ओढ सोनेरी तो लावून गेला. लग्न तर सगळेच करतात, मी कसा होईन वेगळा, लग्न तर सगळेच करतात, मी कसा होईन वेगळा, राणीच्या आणि माझ्या प्रीतीचा तेजस्वी प्रत्येक सोहळा. रात्री अवकाशात चालतो चांदण्यांचा खेळ, रात्री अवकाशात चालतो चांदण्यांचा खेळ, रावांनी काढावा माझ्यासाठी खूप वेळ. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कसा वाटला सांगा. बाकीच्या उखाण्यांच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही ती जरूर बघा. त्याचबरोबर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.